ती फक्त एकवीस वर्षाची होती. अभियांत्रिकीमध्ये शिकणारी, स्वप्न बघणारी आणि एका क्षणातच तिचा आयुष्य संपतं. मुंबईच्या विलेपार्ले परिसरात असलेली प्रसिद्ध साठे कॉलेजमध्ये एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक हादरवणारी घटना घडली. संध्या पाठक तिसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी कॉलेजच्या इमारतीतून खाली पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. कॉलेज प्रशासनाने हे आत्महत्या असल्याचं सांगितलं, पण तिच्या कुटुंबियांनी आरोप वेगळाच लावला आहे. त्यांचा असा दावा आहे की तिला कोणीतरी खाली ढकललं, जबरदस्तीनं फेकलं गेलं. या प्रकरणावर आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये संध्या कॉलेजच्या तिसऱ्या मजल्याच्या कॉरिडॉरमधून एकटी चालताना दिसते. मग अचानक तिचा मृतदेह खाली सापडतो. तिला जवळच असलेल्या बाबासाहेब गावडे रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. जर हे आत्महत्या असेल तर संध्यानं असं टोकाचं पाऊल का उचललं? कोणते ताण होते तिच्यावर? आणि जर हे घातपात असेल तर कोण आहे त्यामागे? आज अनेक तरुण तरुणी तणाव, स्पर्धा, एकटेपणात अडकलेत. कोणतीही घटना घडली की आपण लगेच निर्णय घेतो, पण त्यामागचं सत्य शोधायचा प्रयत्न फार कमी जण करतात. संध्या पाठकचं सत्य अजूनही पोलिसांच्या तपासात आहे. आपण फक्त एकच अपेक्षा करू शकतो की तिच्या मृत्यूचं खरं कारण समोर यावं आणि न्यायच मिळावा. तुम्हाला काय वाटतं, ही आत्महत्या होती का घातपात? कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की आपलं मत कळवा.